स्वतःच्या कॅबिनमध्ये एसी बसवली, पक्षकाराला बसायला खुर्ची नाही, तुम्ही एसी मध्ये बसायले, शहरातल्या नागरिकाला इथं बसायला जागा नाही.
अर्ध राहिले. नाही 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 करायलो की अर्ध काम राहिलो राहिलो
साहेब, हे कचरा आणि पाण्याच्या व्यतिरिक्त काय करा माहिती आहे का? आता नगरपालिकेत सुधारणा करा. एक लाख लोकसंख्येचं शहर आहे, याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे जे क्लायंट येतात, पक्षकार येतात, त्यांना चांगल्या प्रकारे कर्मचाऱ्यांना तुम्ही तंबी द्या, मिटिंग घेऊन प्रत्येक पक्षकाराला आलेल्या चांगली वागणूक दिली पाहिजे.
दिलीच पाहिजे आपण.
ऐकून घ्या, वेळेवर काम झालं पाहिजे. पक्षकार आल्यानंतर इथं चांगलं फिल्टर ॲरोचं पाणीची व्यवस्था करा, पक्षकाराला बसायला व्यवस्था करा. इथं पक्षकाराला बसायला व्यवस्था नाही तुमच्या इथं.
नाही, काम अर्धवट झालंय, पलीकडे काम करू राहिलो आपण अर्ध.
तत्काल करून घ्या. जसं लोकांचे बिलं तुम्ही तत्काल काढतात ना, तसं पक्षकारांसाठी तत्काल काम करून घ्या तुम्ही.
ज्या संस्थानं सर, ज्या संस्थानं पूर्ण शहर स्वच्छता करण्याची जबाबदारी घेतलेली, ते जरा ऑफिसच स्वच्छ नसेल तर काय होणार?
नाही नाही, अर्ध काम केलंय, अर्धा काम केलंय.
एका वेळेस तुम्ही बघा साहेब, सगळे थुकलेले डाग. आपण स्वच्छतेची जबाबदारी सगळी गावाची घेतलेली सर, आणि आपली संस्थामध्येच हे असं होत असेल तर मग आपण काय
पक्षकाराला बसायला जागा नाही तर प्यायला पाणी नाही, तुम्हालाच प्यायला पाणी नाही सर इथं.
नाही नाही, अर्ध काम केलं ऑफिस ऑफिस अर्ध काम झालंय,
करणार?
तुम्ही अर्ध काम केलं सर, तुम्ही स्वतःच्या कॅबिनमध्ये एसी बसवली, पक्षकाराला बसायला खुर्ची नाही, तुम्ही एसी मध्ये बसायले, शहरातल्या नागरिकाला इथं बसायला जागा नाही.
अर्ध राहिले. नाही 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 करायलो की अर्ध काम राहिलो राहिलो आम्ही, अर्धी व्यवस्था झाली, अर्ध काम झालंय.
मग शहरातल्या नागरिकांसाठी बसायला लवकरात लवकर
कॉन्ट्रॅक्टर सांगितलंय.
एक तर आता या मीटिंगचा उद्देश हे आहे की पहिले सुरू तुम्ही बॉटम पर्यंत नाली खोलीकरण करा सगळ्यांचे.
सुविधा करा तुम्ही.
आतापर्यंत तुम्ही काय केलं नाही, हे असं थापाथुपीचे उत्तर देऊ नका आम्हाला. पहिले आम्ही आज आलो सगळे, तर तुमचं आता कर्तव्य उद्यापासून अभियान राबवा आणि बॉटम पर्यंत नाल्या सगळे साफ झाले पाहिजे. नाल्याची स्वच्छता, जे जे कुपे बिपे ठेवलेले ते कुपे साफ करा, त्याला नाले काय काढा. तुम्हाला काय अडचण येत असेल तर आम्ही या प्रतिनिधीमधून कोणालाही बोलवा, आम्ही स्वतः येतो तिथं. कारण हे हे प्रश्न जे आहे स्वच्छताचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. या बाबतीत तुम्ही जर कमी पडले तर आम्ही बिलकुल तुम्हाला तिथं समोर राहणार आहे तुमच्या. आता या इथून पुढं असं काही जमणार नाही, उडाउडीचं उत्तरही जमणार नाही तुम्हाला. तुम्ही केलेले हे प्रत्येक गोष्ट आमदार साहेबाला फेस करावं लागायले, लोक त्यांना बोलायले.
तुमच्याच्यानं नसेल होत तर सांगा.
तर तुमचंही आता कर्तव्य आहे की हे सगळे गोष्टीकडे लक्ष द्या. हे सगळे तुमच्याकडे आपले काम धंदे सोडून त्यासाठीच आलेले. आरोग्याचा विषय आहे, फवारणी करा. फवारणी यावर्षी काहीच झाली नाही, एकाही वार्डात झालेली नाही तुमची फवारणी.
तीन वर्षापासून तेच तुमचे माजी नगरसेवक चालले. कुणी वार्डात तुम्ही माणसं पाठविले तर ते माजी नगरसेवकाच्या घरापाशी जाऊन बसायले, त्यांनी सांगितलेला तिथलाच काम व्हायला. सत्ता परिवर्तन झालो, आम्ही सत्तेत आलो तरी आमचे नम्र तुमच्यापाशी नाही. आमच्या कोणत्या तिथल्या जे कार्यकर्ता मेन आहे, ज्येष्ठ आहे, त्याच्याकडे तुम्ही माणसं पाठवणं, त्याला विचारणं, ते माजी नगरसेवक त्याला पुढं उभं राहायचं नाही किंवा राहायचं असला आमच्या विरोधातला असेल तर मग ते काय करायला तितक्या पुरते तुमच्या माणसाला सांगायला ते तिथून माणसं चालले. जेणेकरून आमचे शहराध्यक्ष यांच्याकडून तुम्ही यादी मागून घ्या, ते यादी देतील, प्रत्येक प्रभागात काम होईल. आणि जे आमदार साहेबापाशी जे लोळा यायला नगरपालिकाचा विषय घेऊन ते कुठंतरी थांबतील. जे लोकांचे खरंच कामं कुठं अडचण निर्माण झालेली असेल तसेच लोक तिथं जनता दरबारमध्ये येतील. तुमचे नगरपालिकेचे छोटे छोटे इश्यू घेऊन ते लोक तिथं यायले, तर मग कुठंतरी आम्ही जो लोक ग्राउंड लेवलवर काम करणारे आहे कमी पडल्यासारखं आम्हाला तिथं वाटायला की आमदार साहेबापाशी नगरपालिकेचा प्रश्न घेऊन आमच्या प्रभागातले माणसं यायले, आपल्याला न सांगता आमदार साहेबापाशी, आमदार साहेब आमच्याकडे पाहिले की बाबा तुम्ही करायले काय, मग तुम्ही त्या साधारण माणसाचा तुम्ही नगरपालिकेचा इश्यू सोडू शकत नाही, तर मग ते कार्यकर्त्याला कुठेतरी खच्चीकरण व्हायला.